बच्चू कडू यांचे शेतकरी व दिव्यांगांच्या विविध मागण्यांसाठी उपोषण सुरू आहे. उपोषणादरम्यान त्यांची प्रकृती खालावली असून बच्चू कडू यांच्या समर्थनार्थ शुक्रवार तारीख 13 रोजी दुपारच्या सुमारास प्रहार जनशक्ती पक्षाकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक परिसरात सरकारविरोधात निदर्शने करण्यात आली. तातडीने बच्चू कडू यांच्या मागण्या मान्य कराव्या अशी मागणी आंदोलनकर्त्यांनी केली आहे. यावेळी जोरदार घोषणाबाजी देखील आंदोलकांकडून करण्यात आली.
शेतकऱ्यांसाठी आणि दिव्यांगांसाठी गेल्या 6 दिवसापासून शेतकरी नेते आणि दिव्यांगांचं दैवत बच्चूभाऊ कडू साहेब या ठिकाणी आमचे गेल्या 6 दिवसापासून अन्नत्याग आंदोलन करीत आहे, उपोषण करीत आहे. परंतु या सरकारला कुठेही जाग येईना, कुठे दिव्यांगांची वेदना कळाना, शेतकऱ्यांची या ठिकाणी आत्महत्या होत आहे या भावना समजाना, म्हणून आम्ही गेल्या काही दिवसापासून बच्चूभाऊचं उपोषण सुरू आहे. बच्चूभाऊंची तब्येत ढासळल्यामुळं वैजापूर तालुक्यामध्ये शहरामध्ये आम्ही या ठिकाणी शेतकऱ्यांना न्याय मिळावा, दिव्यांगांना न्याय मिळावा, शेतकऱ्यांची कर्जमाफी व्हावी, दिव्यांगांना 6,000 रुपये महिना भेटावा, अनेक अशा मागण्या आमच्या पूर्ण होण्यासाठी सरकारला या ठिकाणी जाग येण्यासाठी आम्ही या ठिकाणी लोकशाही मार्गाने या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन केलेलं आहे. जर कदाचित सरकारने याची तात्काळ दखल घेतली नाही, यापुढे बच्चूभाऊच्या आदेशानं आम्ही या ठिकाणी बच्चूभाऊ जो आदेश देतील त्या आदेशाचं पालन करून तीव्र आंदोलन करू याची या ठिकाणी आम्ही सांगतो. आणि या ठिकाणी सरकार आमची तात्काळ दखल घेऊन आमच्या शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यावी आणि दिव्यांगांना 6,000 रुपये महिना द्यावा या ठिकाणी आम्ही सांगतो.
माननीय प्रहार पक्षाचे संस्थापक अध्यक्ष वंदनीय बच्चूभाऊ कडू गेल्या 7 दिवसापासून अन्नत्याग आंदोलन, शेतकरी कर्जमाफी, दिव्यांगाला 6,000 रुपये पेन्शन मिळावी यासाठी बच्चूभाऊ राष्ट्रसंत तुकडोजी महाराज मोझरी येथे अन्नत्याग उपोषणाला बसले आहे. या गेंड्याच्या कातडीच्या सरकारला या शेतकऱ्याच्या कर्जमाफीविषयी आणि दिव्यांगाविषयी कुठलीही सद्भावना राहिली नाही. येणाऱ्या काळात या सरकारने या आंदोलनाची दखल नाही घेतली तर आंदोलन वैजापूर बंदचं आव्हान माननीय गणेश पाटील सावंत सर्व प्रहार संघटना या ठिकाणी येणाऱ्या काळात वैजापूर बंदचे हाक आम्ही या ठिकाणी देणार आहोत. याद्वारे मी या सरकारला इशारा देतो की बच्चूभाऊच्या आंदोलनाची व दिव्यांगाची व शेतकऱ्याची कर्जाची दखल जर घेतली नाही यापुढे या आंदोलन चक्काजाम आंदोलन होईल असं मी यापुढे सरकारला सांगतो व थांबतो.